इतक्या जवळ जाऊन काय हे कुठलं आहे ते?
बाळू काका, पाणी द्यावं मला.
हं? इतक्या तोंडात बसायचं.
गणपती पण
हा बोला शिवकुमार.
नाही, ते पाठवतो मी तुमचा नंबर मला. आज थांबणार आहे. मी उद्या येईन बाकी. ठीक आहे, चालेल. उद्या एखाद्या दिवशी आलं तर येईन. त्या लेडीजचा फोन आला होता, कोण तुमचे तुम्ही काय म्हणलं तुमचा नंबर काय?
चावी. हा हा तेच म्हणलं, गोडाऊन चावी घ्या.
माझं नाव नवनाथ विश्वनाथ दुधाळ. विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून मी लोकसभेचा उस्मानाबादमधून फॉर्म भरलेला आहे.
अ, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
काडीपेटी.
अ, बरं, इथले जे प्रश्न आहेत अ, धारावीचे, ए, धाराशिवचे, अ, मूळ प्रश्न कुठले आहेत आणि अ, त्या संदर्भात तुम्ही मतदारांना काय आवाहन केलं आहे?
आमच्या इथं धाराशिवमध्ये रोजगार नाही आहे, पाणी नाही आहे, रोड नाही आहेत, हे तर कॉमन झाले आहेत. परंतु आमच्या मागासलेला म्हटलं जातं हा धाराशिव, आणि या धाराशिवमध्ये कुठलीही स्कीम आली, हे कोरोनासारखं जर षडयंत्र आणलं होतं मध्ये, त्या षडयंत्राचा ह्याच्यात तर आमच्या धाराशिवमधून अग्रेसिव्ह होता. बऱ्याच लोकांना त्याच्या लसी दिल्या गेल्या आणि त्या लसीचे आता साईड इफेक्ट खूप होऊ लागलेत. मास्क घातले, ते टेस्ट केल्या आणि लसी दिल्या गेल्या, ह्याचे साईड इफेक्ट आता हार्ट अटॅक येऊ लागलेत, ब्रेन हॅमरेज येऊ लागलेत. हे आता तुम्हाला सिद्ध सगळं बघा, सगळ्या मीडियाच्या माध्यमातून याच्या माध्यमातून तुम्हाला येऊ लागलेले आहेत.
बरं, अ, धाराशिव जे आहे अ, इथे अ, मराठवाडा जो भाग आहे धाराशिवमधला, इथे खूप इथून खूप देशाला आणि महाराष्ट्राला मातब्बर नेते दिले आहेत.
बरं.
तरी पण या भागातली जी बेरोजगारी आहे, हेल्थ सेक्टर आहे किंवा मग इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जे व्हायला पाहिजे ते काही झालं नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता की प्रस्थापित जे आहेत नेतृत्व याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे असा तुमचा आरोप आहे का?
बघा, आमच्या असं म्हणणं आहे की आमच्या कुठलाही जिल्हा असू द्या, तिथं पाणी असतं, सगळं काही येतं, पण करण्याची कुवत पाहिजे, नियत पाहिजे. आमच्या जे राजकीय लोक आहेत यांच्या त्यांच्या त्यांच्याच घर भरण्यासाठी ते निवडून येतात. आत्तासुद्धा त्यांनी जे फॉर्म भरलेत, स्वतःचे जे आज प्रॉपर्ट्या कमवलेल्या आहेत त्या साबित राहाव्यात यासाठी त्यांनी फॉर्म भरले आहेत. आणि सगळ्यात दोन्ही पार्टीच्या सगळे भ्रष्टाचारी नेते आहेत हे लोक. यांनी काय काम केलेलं आहे? त्यांनी काहीही काम केलेलं नाही आहेत. ना पाणी आहे, ना इंडस्ट्री एरिया आहे, ना काही नाही आहे. आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याला मला कळतं असं तसं आमच्या घराण्याच्याही चालू आहे त्यांचे. ह्या दोघांच्याच घरामध्ये, एक निंबाळकर घराणं, एक पाटील घराणं, ह्या दोन्ही घराण्यामध्ये चालू आहे. आज ह्या ह्यातनं एकमेकाला भांडणं करतात आणि कदाचित भांडणं पब्लिकला दाखवण्यासाठी असतील. जर हे हारला तर त्यांच्या घरात मिळतं, हे हारला तर त्यांच्या घरात मिळतं. हे पब्लिकला उल्लू बनवायचं काम चालू आहे.
म्हणून आमचा तो विकासच होऊ शकत नाही. कारण जोपर्यंत तुम्ही दुसरा उमेदवार देत नाहीत किंवा एखादा नेक काम कर, स्वाभिमानाने काम करणारा, निस्वार्थपणाने काम करणारा एखादा उमेदवार नसेल तर तोपर्यंत काम करणारच नाही ते.
बरं, अ, इथे अ,
सोडवायचा प्रश्नच येत नाही आहे. बघा, तुमचं गाव, तुमचं जमीन, तुमचं घर, तुमचं जंगल, सगळं तुमच्या घरी आहे. तुमच्याकडे बोर घेतलं की पाणी मिळतं. आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवसाला पाणी, आठ दिवसाला पाणी. कशाला पाहिजे तुम्हाला कृष्ण खोऱ्याचं पाणी इथं आणायला? इथं पाणी कमी आहे का? पण तुमची इच्छा पाहिजे द्यायची. आम्ही आमचं सरकार येऊ द्या, आम्ही आमचं आम्हाला निवडून द्या, मला मला निवडून द्या, मी तुम्हाला उस्मानाबाद जिल्ह्याला रोज पाणी देतो. आणि कशा पद्धतीचे आमच्याकडे सगळे फॉर्म्युले आहेत, बाहेरून पाणी आणायची सुद्धा गरज नाही आहे. प्रत्येकाच्या ब- बोरला पाणी आहे, प्रत्येकाच्या घरात पाणी आहे. अहो तुम्ही टाक्या बांधा, मोठे मोठे करा, गोबर गॅसचे प्लांट टाका, त्याच्या माध्यमातून तुम्हाला पाणीसुद्धा मोटरने द्यायला दिले जाईल आणि सगळ्याचा पाण्याचा प्रश्न आम्ही सॉल्व्ह करू शकतो. हे काही गरज नाही, फक्त दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे.
बरं,
मी सांगतो तुम्हाला, हे इंडस्ट्री एरिया असो कुठलाही असो, मी तुम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला सक्षम करून दाखव, सफलम सुफलम करून दाखवणार. कारण यांचं याच्याकडे लक्ष नाही आहे, कुठल्याही खासदारचं नाही, कुठल्या आमदारचं नाही आहे. मोठे मोठे प्रोजेक्ट आणायचे आणि पैसा लुटायचे आणि कुठलंही षडयंत्र आणायचं. मागच्या दोन वर्षाचं तुम्हाला माहिती सांगतो मी, हे कोरोनाचं हे षडयंत्र आणलं, ह्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने इतकं लूटमार केली. या भारत सरकारने कोरोनाचं जे षडयंत्र होतं, हे बघा तुम्हाला मी पेपर दाखवतो, आर टी आय टाकलेलं आहे मी. हे बघा, R T P C R, R T P C R antigen testing is not mandatory, it is voluntary म्हटलं त्यांनी. व्हॉलेंटरी आहे तरी तुम्ही त्यांना टेस्ट का करायला लावल्या? ह्याच्यामध्ये त्यांना पैसे कमवायचे होते. हे टोटली षडयंत्र आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जे मास्क घालायला सांगितले होते, मास्क, या मास्क तुमचे ज्या काय गरज काय होती मास्क नाही, लोकांना ब्रोंकायटिसचे प्रॉब्लेम निर्माण झाले, सर्दी झाल्या, अलर्जी झाल्या, ब्रोंकायटिसच्या छातीमध्ये त्यांना त्रास होऊ लागला, हार्ट अटॅक येऊ लागले, दम लागू लागले, दम्याचे प्रॉब्लेम झाले.
म्हणजे तुमचा तुम तुमचा असा आरोप आहे का की कोरोना काळामध्ये जी काही अ, परिस्थिती निर्माण झाली होती त्याला केंद्र सरकार जबाबदार आहे?
हो, त्याच्यात येस, केंद्र सरकार पण आहे आणि महाराष्ट्र सरकार पण आहे, दोघे जिम्मेदार आहेत. म्हणून या दोघांना पण दिलं नाही पाहिजे निवडून. कारण मी सांगतो, कोरोना वॅक्सिन लेणं स्वैच्छिक आहे, मग तुम्ही जबरदस्ती का केलं? आमच्या पंतप्रधानांनी हे जबरदस्ती का केलं? त्यांनी स्वतःचा फोटो लावला त्याच्यावर, सर्टिफिकेटवर. आता ते सांगतात की मी सगळ्यांना कुणालाही कंपल्सरी केलेलं नाही, मग जनतेने कुणाकडे जाणार?
बरं, इथले इथले स्थानिक जे मुद्दे.
बघा, कोरोनाचं मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं जातं, तुम्हाला माहीत आहे, सगळ्या तुम्हाला मीडियाना तर माहीतच आहे. परंतु ह्या छोट्या छोट्या कर्जबाजारी जे आमचे व्यापारी आहेत, छोटे छोटे आमचे मजदूर आहेत, शेतकरी आहेत, यांचं कर्ज का माफ करत नाहीत? ज्या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही त्यांचं माफ केलं त्याच कायद्याच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे. तुम्ही जर करत नसाल आम्ही करून देतो, त्यांचा सातबारा कोरा करून द्यायचं आम्ही काम करतो. ह्या कोरोनाचंच कारण आहे, मॅक्झिमम कोरोनाचं कारण आहे, त्याच्यामुळे बेकारी वाढली गेली आणि बेकारी वाढल्यामुळं हे यांच्यावर वेळ आलेले, सगळ्यांच्या नोकऱ्या गेलेत.
नोकऱ्या गेल्यात आणि तुम्हाला धंदा पाणी नाही कोणाला. आणि ह्यांच्या घरं मोठी झालेली आहेत आणि ह्यांचंच घर घर मोठे झाले. ह्यांनी बघा मोठे मोठे उद्योगपतीचे म- अ, प- पैसा कमवला गेला यांनी. आणि यामध्येच हे तुम्हाला दाखवतो मी, हे प्रूफ दाखवते. मोदी साहेबांनी सांगितलं, कोर्टामध्ये स्टेटमेंट दिले की आम्ही हे कंपल्सरी केलेलं नव्हतं म्हणून.
बरं बरं इथले जे
प्रोजेक्ट जे आहेत ना हे नकली आहेत, म्हणजे तुम्हाला अ, विकासाच्या नावाने विनाश चाललेले आहे. हे आम्हाला प्रोजेक्ट नकोच आहेत. महाराष्ट्रानंतर गुजरातला घेऊन जाऊ द्या, नंतर कुठेही घेऊन जाऊ द्या, हे आमच्या महाराष्ट्रात नकोच आहे ते प्रोजेक्ट. हे विनाशाकडे चाललेले आहेत, आमच्या निसर्गावर मात करतात. तुम्ही जे विकासाच्या नावाने अ, समृद्धी मार्ग बनवला आहे, हा समृद्धी मार्ग कोणासाठी आहे? त्याच्यावर आमची बैलगाडी जाते का, सायकल जाते का, मोटरसायकल जाते का, ट्रॅक्टर जातं का, टांगा जातो का? आणि शेतकऱ्याला फसवताय तुम्ही. आणि या विकासाच्या नावाने अंग्रेज लोक ज्यावेळेस इथं आले होते त्यांनी रेल्वे बनवली, तसा हा समृद्धी मार्ग यांनी बनवली. आमच्याच लोकांसाठी नाही आहे. त्याचा ह्या आमच्या ड्रायव्हर लोकांना आमच्या ड्रायव्हर लोकांना सगळ्यांना लायसन्ससाठी कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाचा जर ॲक्सिडेंट झाल्यानंतर तो माणूस मेला तर त्याला दहा दहा वर्ष कैद करणार तुम्ही आणि त्यांचं लायसन्स जप्त करणार आणि त्यांना दहा हजार रुपये दंड लावणार आणि तिथं रोबोट आणणार त्या ट्रकमध्ये, समृद्धी मार्गामध्ये नुसता रोबोटनी ट्रक आपण चालवणार, बिगर ड्रायव्हरचे असणार ते.
बरं मराठवाडा बरं मराठवाड्यामध्ये अ,
हो पण आहे मला आणायचं तर विषय लांबच आहे साहेब, हे आणायचे पण नाहीत. मी सांगतो तुम्हाला, आमच्या भारतीय संस्कृती राहिले पाहिजे. आमच्या भारतातला ज्या जडीबुटीचा देश आहे, ऋषीमुनींचा देश आहे, आयुर्वेदाचा देश आहे, युनानीचा देश आहे, नॅचरोपॅथीचा देश आहे, गोमाताचा देश आहे. आमच्या परंपरे पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आम्ही आमची प्रार्थना करतोय. मी माझा भारत देश आहे, मी परंपरेचं पालन करतोय, तेच आम्हाला पाहिजे. अंग्रेजांचं आम्हाला काही नको, विदेशीचं आम्हाला हे शिक्षण पण नको आहे. आम्ही जे शिक्षण घेतले हे आम्ही आता सर्टिफिकेट जाळून टाकणार आहेत. आम्हाला नकोच आहे हे मेकॉलेजचे शिक्षण, आम्हाला कशाला पाहिजे, हे नकोच आहे. त्या कॉलेज बंद करून टाका आणि जास्त शिक्षणाची गरज पण नाही आहे. ते शिक्षण देऊन तुम्ही करणार काय? शंभरातनं एक जर तुम्हाला I S अधिकारी बनतोय, हजारातून लाखातून एक, तर मतलब काय तुम्हाला? बाकीच्यांनी काय करायचं? हे लुटारू आहेत. ह्या संस्था सगळ्या तुम्ही तुम्ही ना नावं घेतलात, हे लुटारू आहेत आणि ह्या संस्था आम्हाला नको आहेत.
बरं
आमचा आमचा शेतीप्रधान देश आहे, आम्हाला शेतकऱ्यांनाच न्याय दिला पाहिजे. आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आमचा आमचे जे कमिटमेंट केली, ज्येष्ठ नागरिक साठ वर्षाच्या पुढचे आहेत त्यांना दहा हजार रुपये मानधन दिलं पाहिजे, कारण ते देशाचे आधारस्तंभ आहेत, देशाचे नागरिक आहेत आणि आत्तापर्यंत देशाला ते टॅक्स भरतात. नाही तर त्यांचा टॅक्स घेऊ नका, त्यांचा जी एस टी बंद करा ज्येष्ठ नागरिकांचा, आणि त्यांना दहा हजार रुपये दिला पाहिजे. नाही दिला तर टॅक्स घेऊ नका त्यांचा. आणि दुसरं गोष्ट, गोमातेला तीन हजार रुपये महिना दिला पाहिजे, कारण गाईला दूध येतं तोपर्यंत तुम्ही गाईला सांभाळताय आणि तुम्ही गाईचं दूध संपलं की तुम्ही कसाईला विकून टाकताय. कसाई गाय कापत नाही, जो गाय विकतो तोच खरा कसाई आहे. म्हणून आम्ही गाईला जर रोज तुम्ही शंभर रुपये दिले, गाय असेल बैल असेल, यांना जर शंभर रुपये दिले तर महिन्यात तीन हजार होतात. आणि हे जर दिले तर याचा तीन हजारामध्ये तुम्हाला त्यांचं एकही गाय गो गोत्याकडे जाणार नाही आहे आणि कुणी गाय विकणारच नाही आहे. कत्तलखाने असेच बंद होतील. आणि एक तुम्ही सांगताय कत्तलखाने गाय कापतात, हे आमच्या हिंदूच्या कत्तलखाने आहेत.
आज आमच्या आमचे अ, जे देशाचे गाय जे आहे, हे आमच्या देशाचे, हे बघा, मोठ्या मोठ्या मंदिरात जात आहे तुम्ही, शंकराच्या मंदिरात जात आहे, त्या दगडाच्या नंदीच्या पाया पडतंय आणि आमचा नंदी, जिवंत नंदी कत्तलखान्याला पाठवत आहे. आणि मांस ह्या सरकारने मांस एक्सपोर्ट करायला ह्यांनी बढावा दिला आहे. ह्या मोदी सरकारने बढावा दिला आहे, मोदी सरकारने बढावा दिलेला आहे.
बरं बरं तुमचा असा आरोप
मग गाईच्या हात आम्ही कुणाकडे बघणार? तुम्ही सांगता हिंदू राष्ट्र आहे, आम्ही हिंदू आहेत, हिंदूचं नाव तुम्ही हिंदू म्हणताय आणि गाईला कत्तलखान्याला पाठवताय. तुमच्यात हिंमत असेल तर गाई गाईची गोहत्या बंद करून दाखवा, हाच आमची पहिली मागणी आहे.
बरं
हे दुसरं सरकार पण करते. हे आमच्या अ, उद्धव ठाकरेंचं सरकार जे होतं ना कोरोनामध्ये, या लोकांनी पण भ्रष्टाचार केलेला आहे, भरपूर भ्रष्टाचार केला. ते सांगतो, माझ्या उस्मानाबाद जिल्ह्याचंच तुम्हाला सांगत होतो मी. लसी दिल्या गेल्या बघा, हे लोकांना लसी गेल्याने मरतात. अठरा वर्षाची मुलगी, अशा हजारो केसेस आहेत माझ्याकडे. वीस वर्षाची मुलगी, अठ्ठावीस वर्षाची मुलगी, असे हे जे माझ्याकडे हजारो केसेस आहेत. ॲडव्होकेट निलेश ओझाजी आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही आदर पुनावाल्यावर केस टाकलेले आणि त्यांच्यामध्ये ह्या लसीने मारलं गेले लोकांना. ह्याचे साईड इफेक्ट किती आहेत आता, ह्या साईड इफेक्ट होऊ लागलेले आहेत. आणि आम्ही यांचा बघा, हितेश कडवे म्हणून नावाचा मुलगा आहे, ह्याच्यावर शंभर करोडचा दावा केला याच्यावर आईनी अवेकन इंडिया मुवमेंटच्या माध्यमातून. आणि हा मुलगा त्याच्या ह्युमन राईटचे अध्यक्ष आहे तिची, ती तीन तासामध्ये हा मुलगा मेला आणि म्हणायला तयार नाही. साईड वॅक्सिनेशन दिल्यानंतर तीन तासात मेला. हे डॉक्टर आहे औरंगाबादची स्ने डॉक्टर स्नेहा लुणावत. म्हणून हेच आम्ही थोतांडे म्हणून सांगतो, आम्ही कधी मास्क घातलं नाही, कधी ते वॅक्सिन घेतलं नाही किंवा घेतलं नाही. गाईच्या गर्भवती गाईला मारून तिच्या वासराच्या हार्टचं रक्त काढून ते फिटल बोविन सिरम त्याला म्हणतो आम्ही, त्याच्या माध्यमातून त्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना लस घेतली नाही. आम्ही आम्हाला गाईला मारून आम्हाला जगायचं नाही सांगितलं.
बरं अ, तुम्ही अ,
मग पैसा गेला, हे मी आट्या टाकलं आहे किंवा मी सांगतो तुम्हाला, हे जर कोरोनाच नव्हतं, कोरोनाचा एक पेशंट मेलेला मला दाखवा, एक पेशंट दाखवा मला, एक लाख रुपये माझ्याकडून घ्या. मग भ्रष्टाचार नाही तर काय?
बरं तुमची
मग तुम्हाला एक एक पी एम दाखवा मला, आपल्या भारतातला एक पी एम दाखवा, पोस्टमॉर्टम रिपोर्ट दाखवा मला पेशंटचा. जर तुम्ही दाखवत असाल तर एक लाख रुपये तुम्हाला बक्षीस देईल. आणि मी आमच्या दिवेगावकर कलेक्टर होते आमच्या जिल्ह्याला, त्या त्यांना आम्ही नोटीस दिली होती, तुम्ही माघार घ्या, आमच्या लोकांना वेठीशी धरू नका, जर तुम्ही वेठीशी धरलं तुमच्यावर फौजदारीचा गुन्हा दाखल केला जाईल. मग उद्धव ठाकरे आणि अजित पवारांनी ते माघार घेतलं तीन महिन्यात, नाही तर यांना आम्ही जेलमध्ये टाकत होतो. म्हणजे ना ही कोरोना गेलेलं नाही आहे. आमच्या मेहरबानी thanks म्हणा त्या ॲडव्होकेट निलेश ओझांजींचं आणि आमच्या क्रांतिकारी संघटना लोकांचं, तरुण कोठारी जी आहेत, डॉक्टर Tarun Kothari M B B S आहेत, एम डी आहेत, त्यांचं thanks म्हणा, त्या लोकांनी काम केलं.
बरं आता तुम्ही.
मदन दुबेजी आहेत क्रांतिकारी, राजीवभाई दीक्षितांचे,
आता तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
त्यांना आम्ही आवाहन करतोय की हे हे जर इलेक्शनला तुम्ही मी इलेक्शनला का उभा राहिले, ही जनजागृत करण्यासाठी उभा राहिले. माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण मी तुमच्याकडे पोचू शकत नाही. तुमच्या माध्यमातून सगळे व्हिडिओ व्हायरल करा आणि त्यांना सांगा ह्या भ्रष्टाचारी नेत्यांना निवडून देऊ नका, नाहीतर विधानसभा जर संपली परत एकदा मोठं षडयंत्र येणार आहे आणि जे जितके लोक मेलेत त्याच्यापेक्षा करोडो लोक मरणार आहेत आणि हे मारलं जाणार आहेत आणि याला जिम्मेदार कोण असणार आहेत? कुठला आमदार येणार नाही, कुठला नगरसेवक येणार नाही तुम्हाला वाचवायला, कुठला खासदार येणार नाही आणि कुठला सी एम येणार नाही, कुठला पी एम येणार नाही. आणि तुम्हाला न्यू वर्ल्ड ऑर्डरच्या माध्यमातून तुम्हाला गुलाम केलं जाईल. आणि हेच वेळ आहे तुम्हाला, ही जर वेळ गेली तर पुन्हा पश्चाताप करत बसाल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भीती आहे, मला मारून पण टाकू शकतात ते लोक, पण तुम्हाला सांगतो की मला जर जरी मर्डर झाला तरी पण माझा माझ्या विचाराचा मर्डर होणार नाही, हे माझं मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणून गायीसाठी मी त्याग केलेला आहे, गायीसाठी मी कफन बांधलेलं आहे. माझी गाय वाचली पाहिजे, माझा वाचला पाहिजे आणि माझ्या ज्येष्ठ नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन मी इलेक्शनला उभा आहे आणि मला या लोकांनी नाही जर निवडून दिलं तरीसुद्धा मी माझं काम सुरूच ठेवणार, ह्यांच्या याला ताणून ताणून दाखवून देणार मी माझे रिझल्ट. हे तुम्हाला सांगितलं मी गाईच्या गोमूत्र बघा, हे तुम्हाला आर टी आयचं दोनच मिनटं तुमचे घेतो मी, नाही घ्या ना याच्यात घ्या घ्यायच्यात. हे बघा माझ्या आर टी I टाकला माझ्या उस्मानाबाद जिल्ह्यातून. ह्या कलेक्टरने काय केलं बघा, ह्या कलेक्टरला आदेश कोणी दिले, त्यांनी आदेश दाखवा होता मला. कुठल्याही पंतप्रधानांनी तुम्हाला आदेश दिले का? मग कलेक्टरला आदेश कुणी दिले? ह्या कलेक्टरला आम्ही आर टी I टाकून मागितलेत, मास्क किती वापरले, रेमडेसिवीर हे तुम्हाला रेमडेसिवीर नाही, sorry gloves, P P T ह्या किट किती वापरला, तर त्यांनी बघा साधारण मला त्यांनी दिलं सोळा लाख सत्त्याण्णव हजार आठशे शहाण्णव रुपये. हे कुणी दिलं? फक्त एस पी पोलीस अधीक्षक कार्यालय उस्मानाबाद यांनी एवढं आकडा दिला आहे. आणि जिल्ह्याचा, फक्त जिल्ह्याचा एस पीच्या, आणि नंतर आरोग्याचा दिला.
जिल्ह्याचं.
पण पोलीस डिपार्टमेंट तरी सक्षम आहे असं म्हणतो मी, का त्यांनाही माहीत नसावं कोरोनाचं असेल ते, पण हे जे आरोग्य आरोग्याचा विभाग आहे त्यांना माहीत नाही आहे. तुम्ही डॉक्टर आहात, कुठल्या डिग्री घेतला तुम्ही? मग मग ह्या यांनी आम्हाला दिलं, यांनी पण किती खर्च केला आहे? सतरा लाख एकोणऐंशी हजार एकशे सत्तर रुपये नव्याण्णव पैसे एवढा खर्च केला आहे. मग मी सांगतोय कोरोनासाठी सांगत होतो मी, आम्हाला द्या, आम्ही कोरोनाचे मोठे मोठे सेंटर टाकतो आणि एक रुपया लोकांचं घेत नाही. एकही पेशंट मला मेलेला दाखवा घरी कोणाचा, सगळे हॉस्पिटलला मारलेत, सगळे हॉस्पिटलला मेले गेलेत. आणि आम्हाला कुठला जवळजवळ अर्धा महाराष्ट्र आम्ही कव्हर केलेले आणि सगळ्या कलेक्टरना आम्ही नोटीस दिल्या होत्या, त्यावेळेस ती माघार घेतलेली. आणि एकही पे घरात कुणीच मेलेलं नाही, सगळे हॉस्पिटलला मेले गेले आहेत. म्हणून इथं जर वाचायचं असेल तर गाईकडे या आणि गाईच्या राखेमध्ये बघायचं, माझा तो पण रिपोर्ट आहे माझ्याकडे, शेहेचाळीस पॉईंट सिक्स पर्सेंट ऑक्सिजन आहे. आणि तुम्ही जगताय कशावर? ऑक्सिजनवर. तुम्ही आता मुंबईहून असाल, बारा तेरा टक्के पण ऑक्सिजन मुंबईमध्ये नाही आहे. आणि बघा, गो हत्या बंद हो जाए तो पृथ्वी की समस्या खत्म हो जाए. कोण म्हणते? कोर्ट म्हणते. कोर्टाने आदेश देऊन सुद्धा हे मंत्री, संत्री, खासदार, आमदार का नाही घेत नाहीत न्याय? कोर्टाने सांगून सुद्धा. मग सगळ्यांना तुम्ही विकत घेतलात. आणि बघा, बघा, राखेमध्ये गाईच्या ओल्या शेणामध्ये अठ्ठावीस ते सत्तावीस ते बघा अठ्ठावीस पॉईंट अठ्ठावीस ऑक्सिजन आहे. आणि तुमच्या भस्मामध्ये जे सांगितलं ते भस्म जे आहे हे बघा, ऑक्सिजन किती आहे, शेहेचाळीस पॉईंट सहा. कुठं जगामध्ये कुठं दाखवा. म्हणून महर्षी वाघभटजी म्हणायचे, धर्तीवर एक जर चीज असेल तर मग एक धर्तीवरची चीज आहे तर गोमाताच आहे. म्हणून राजीवभाई दीक्षित यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या कार्यकर्ते आहेत, राजीवभाईंच्या विचारांचं पुढे घेऊन चाललो आहे. स्वदेशी वापरा आणि देश वाचवा. तुम्हाला जर सहा महिने भारताने स्वदेशीचा वापर केला प्रत्येक नागरिकांनी, तर एका सहा महिन्यामध्ये एक रुपया एक डॉलर होऊ शकतो, हे मी ठामपणे सांगू शकतो. एक रुपया एक डॉलर विदिन सिक्स मंथ. धन्यवाद. वंदे मातरम. जय गौमाता.
नमस्कार, मी शैलेंद्र नावडे, लोकसभा अध्यक्ष, विश्वशक्ती पार्टी, हिंगोली. या ठिकाणी आज धाराशिव लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर नवनाथ विश्वनाथ दुधाळ हे लोकसभेचे उमेदवार म्हणून विश्वशक्ती पार्टीमार्फत या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभे आहेत. मी उस्मानाबाद मतदारसंघातील सर्व मतदारांना या समय आवाहन करू इच्छितो की जर खरोखरच जर आपल्याला जर स्वातंत्र्य मिळवलेला भारत जर बघायचा असेल तर आपणाला सर्वांना राजू दीक्षित यांच्या विचाराचे डॉक्टर नवनाथ दुधाळ यांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. त्याचे कारण असे की आजपर्यंत आपण ज्या नेतृत्वांना या ठिकाणी निवडून दिलेले आहे हे सर्व नेतृत्व केवळ गुलामी करणारे होते. हे वरच्या वरिष्ठ नेत्यांचे आदेश पालन करणारे होते. स्वतः भ्रष्टाचाराने लिप्त असल्यामुळे, स्वतःचे यांचे मोठमोठे शैक्षणिक संस्थांचे घोटाळे असल्यामुळे, तसेच यांचे स्वतःचे ठेकेदारीचे कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे हे कधीही जनतेची सेवा करू शकले नाहीत. यांनी स्वतःचे सत्तर पिढ्यापर्यंतची कमाई करून घेण्यातच धन्यता मानली. त्यामुळे भारतीय एक भारतीय या नात्याने कोणीही नेता आजपर्यंत भारताची सेवा करू शकला नाही. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस तसेच चंद्रशेखर आझाद अशा क्रांतिकारी नेत्यांनी स्वतःचं प्राणार्पण केलंय, पण त्यांच्या त्या अमर बलिदानाला हे सर्वजण विसरलेत आणि लाळघोटेपणाने हे जनतेतून निवडून येतात, पण लाळघोटेपणाने वरिष्ठ नेत्यांची गुलामी करण्यातच यांनी धन्यता मानली. याचाच
बरं, तुम्ही राजू जे हे
हे अगदी खरं आहे आणि आम्ही ह्या मतावर ठाम आहोत की भाई राजीवजी दीक्षित यांची हत्या झालेली आहे आणि त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. ती हत्या अशा प्रकारची होती जशी लाल बहादूर शास्त्रींची झालेली आहे त्याच हत्येसारखी हत्या ही राजीव दीक्षितांची झालेली आहे. आणि यामध्ये वैश्विक स्तरावरील त्या सर्व कंपन्या ज्यांचं पूर्ण भारतावर प्रभुत्व आहे, जरी एक ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जरी गेलेली असेल तर फक्त असं म्हणायला हरकत नाही की या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं नाव बदलून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ठेवलं आणि त्याच्यामार्फत आज लाखोंनी परदेशी कंपन्या आपल्यावर राज्य करत आहेत किंवा आपल्याला त्या कंपन्यामार्फत सेंट्रलाइज केल्या जात आहेत. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ही त्यातलीच महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहे. तुम्ही बघितलं असाल, दोन हजार वीसमध्ये नकली महामारी आणून यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला पूर्ण तडा दिला आहे. भारतामधले छोटे किरकोळ व्यापारी असो, शेतकरी असो, छोटे मोठे उद्योगधंदा करणारे जे लोक असोत, हे सर्व आज गलितगात्र अवस्थेमध्ये पोहोचलेले आहेत. प्रत्येक व्यक्ती कर्जाच्या खाईत बुडलेला आहे. तुमच्या माहितीसाठी हेही सांगतो की एक रुपयाची नोट ही आज भारत सरकार छापते आणि दोन रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंतची नोट ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया छापते आणि ही आर बी आय सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नावाने ही नोट छापते आणि एक नो एक रुपयाची नोट ही भारत सरकारच्या नावाने येते. म्हणजे याच ठिकाणी आपल्याला लक्षात येते की आपल्या मा रुपयाचं मानकसुद्धा यांनी खाऊन टाकलेलं आहे. जो रुपयाचं दहा रुपयाच्या प्रॉमिसरी वचनचिठ्ठीचं मैं धारक को दस रुपये देने का वचन अदा करता हूँ ह्याचं मानक मूल्य एक तोळा सोनं होतं, ते सोनं रिझर्व्ह बँकेनं गायब केलेलं आहे. हे बँक ऑफ इंग्लंडच्या ब्रॅ बँक ऑफ इंग्लंडच्या ब्रँचेसमध्ये नेऊन याची भरोभरती केली गेलेली आहे आणि तुम्ही आम्ही लोबाडल्या गेलेले आहोत. एवढंच नाही, कुठलाही धातू तुमच्या आमच्या घरात ठेवला गेलेला नाही आहे. आपल्या घरातून तांबं नेलं, पितळ नेलं, सोनं नेलं, चांदी नेली. आज आम्ही टपरं वापरायला लागलेलो आहोत. करोडपतीच्या घरामध्ये सुद्धा आपल्याला प्लास्टिक वेअर सापडलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आम्हाला गुलाम बनवल्या जात आहे आणि यालाच न्यू वर्ल्ड ऑर्डर म्हणतात. आणि याच न्यू वर्ल्ड ऑर्डरची पूर्णपणे विरोध करण्यासाठी ही विश्वशक्ती पार्टी नवनाथ दुधाळासारखे क्रांतिकारी नेतृत्व तयार करण्यासाठी झटत आहे आणि आमचा ह्यांना पूर्ण पाठिंबा आहे. आणि मी इच्छितो की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ बाजूला अचानक असं का घडून यायलंय, अचानक पाऊस का पडायला लागलाय, अचानक गरमी का व्हायली, अचानकच थंडी पडायला लागली, भरभरून पाऊस येऊन शेतीचं नुकसान होत आहे, जिथं बेमोसम वारा सुटत आहे, हे का होत आहे? कारण याच्या मागे वैश्विक पातळीवरून आपल्यावर रोज केमिकल ट्रायल्स केल्या जातात. भूकंप, सुनामी आणि चक्रीवादळासारख्या प्रकल्पांना हार्प टेक्नॉलॉजीद्वारे कंट्रोल केल्या जाते. आणि हे एवढे सारे षडयंत्र, ह्याला agenda twenty one twenty thirty म्हणतात. हा दोन हजार तीसपर्यंत चालणार आहे. यांचा उद्देश असा आहे की सातशे पन्नास ते आठशे कोटीपर्यंत जी जगाची लोकसंख्या आहे तिला शंभर कोटी ते पन्नास कोटीच्या आतमध्ये आणण्याची यांची तयारी चालू आहे. आणि हाच मास मर्डर म्हणायला हरकत नाही. दोन हजार वीसमध्ये कोरोना नावाच्या नकली महामारी अंतर्गत आपल्याला केवळ भीतीयुक्त वातावरणामध्ये ठेवून अनेक आपल्या जवळच्या आप्तसुखियांना आम्हाला गमवावं लागलेलं आहे. याचा आम्ही विश्वशक्ती पार्टीच्या वतीने निषेध करतो. आणि या ठिकाणी असं आवर्जून सगळ्या मतदारसंघातील संपूर्ण मतदारांना मी विनंती करतो की आपल्या भावी पिढ्यांचं जर आपल्याला आयुष्य आपल्यासमोर बर्बाद होताना जर बघायचं नसेल तर नवनाथ दुधाळसारख्या कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिकपणाने जनतेची सेवा इच्छिना करू इच्छिणाऱ्या उमेदवाराला नक्कीच प्राधान्य द्या. त्यांची निशाणी काडीपेटी आहे आणि ह्या काडीपेटीच्या मार्फत काडीपेटीच्या मार्फत आपल्या घरातली चूल पेटते, आपल्या घरातली दिव्याची वात पेटते. तसंच आपण दरवर्षी होळीच्या वेळेला आपल्या संपूर्ण जे दुष् दुष्कर्म असतात त्यांचीसुद्धा आपण होळी करत असतो. त्यासाठी आता ह्या माचीसच्या काडीने, या काडीपेटीच्या काडीने आपल्या या भ्रष्टाचारी नेत्यांनी केलेल्या भ्रष्टाचारांची आपल्याला होळी पेटवायची आहे आणि त्यासाठी विश्वशक्ती पार्टीला पण तुमचं सर्वांचं समर्थन आवश्यक आहे. आणि विश्व पार्टी विश्वशक्ती पार्टीमार्फत जे आम्ही उमेदवार भारतभरामध्ये जे उभे केलेले आहेत त्यापैकीच डॉक्टर नवनाथ विश्वनाथ दुधाळ हे एक वैज्ञानिक आहेत. टाटा रिसर्च सेंटरमध्ये त्यांनी काम केलं, टाटा कॅन्सर रिसर्च हॉस्पिटलमध्ये त्यांनी रिसर्चर म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या ज्यावेळेला लक्षात आलं की ॲलोपॅथी फक्त आपल्याला कंट्रोल करण्यासाठी, आपल्या शरीराचा बाजार मांडण्यासाठी आणि त्याचा फायदा घेण्यासाठी तिचा वा त्यांनी आपल्यासाठी लादलेली आहे आणि तिच्यामार्फत कुठल्याही रोगांवर आपल्यावर इलाज होऊ शकत नाही. त्या कारणाने डॉक्टर नवनाथ दुधाळांनी ह्या सर नोकरीचा त्याग केला आहे आणि जनतेची, गोमातेची, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी, गोविज्ञान जगासमोर मांडण्यासाठी त्यांनी स्वतःला अर्पण करून घेतलंय आणि त्यामार्फत फक्त जनतेची सेवा ह्याच उद्देशाने ते आज आपल्या या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार या नात्याने आपल्या सर्वांसमोर उभे आहेत. पुनश्च एकदा वारंवार विनंती, त्याच त्या लोकांना मोठे करून आपल्याला स्वतःला लुटून घेण्यापेक्षा आणि त्याच त्या लोकांना निवडून नका देऊ जे त्यांच्या वरिष्ठाच्या नावावर तुम्हाला मतदान मागतात, त्यांचे हात बळकट करण्यासाठी मतदान मागतात. मग यांचे हात कोण्या गब्बर सिंहांनी कापून घेतलेत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आणि तोच उमेदवार निवडा जो स्वसामर्थ्याने तुमची सेवा करण्याची भाषा करतो आणि तुम्हाला संपूर्ण सुरक्षितता प्रदान करण्यासाठी स्वतः कफन बांधून या ठिकाणी काम करण्यास प्र प्रद्युक्त आहे. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.